श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आता कालच्या व्हिडिओमध्ये मला छान छान तुम्ही कमेंट केलेत, आधार दिलात आणि मला समजून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच तुमच्यापाशी मन मोकळं मी नक्कीच करत जाईन. आजही आता चतुर्थी आहे, थोडासा पूजेचा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. त्यानंतर ओवीला मी काल थोडीशी शॉपिंग केली आहे, कारण तिला हवे होतं, ती शॉपिंग केली आहे ती दाखवते. आणि त्यानंतर मग थोडंसं तुमच्याशी गप्पा मारते, काही विषयावरच गप्पा मारणार आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी देवाची आपल्याला फुलं सगळी काढून घ्यायची आहेत आणि देवपूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा. आपल्या आपल्या पूजेची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, माझी वेगळी आहे, तुमची वेगळी असू शकते. आणि कधी पण देवावरची फुलं काढली की त्याचा नेहमी सुगंध घ्यायचा असतो, कारण त्यातली ऊर्जा आपल्यामध्ये समाविष्ट व्हावी म्हणून. स्वामींच्या, महाराजांच्या, गणपतीच्या सगळी फुलं जी असतात त्याचा वास आपल्याला म्हणजे सुगंध आपल्याला घ्यायचा असतो, खूप चांगला असतं. तुम्हाला माहीत नसेल तर टीप म्हणून सांगते की रोज हा सुगंध घ्यायचा आणि देवघरातले जे पाणी असतं ते आपण स्वतः प्राशन करायचं किंवा मग घरातल्या हंडा कळशीमध्ये ते मिक्स करायचं. असा नेहमी वास घेऊन मग फुलं निर्माल्यात टाकायची. निर्माल्यासाठी एक वेगळी पिशवीच करायची. रोजची वात त्यामध्ये जी असते आपली खराब झालेली ती वात सुद्धा वात सुद्धा मी रोज बदलते. ही जी वात असते ती निर्माल्यामध्ये घालते आणि दुसरी वात रोजच्या रोज नवीन घालते. त्यानंतर देवासाठी आपल्याला अशी छोटीशी झाडू सुपली नेहमी ठेवायची असते. घरातला देवघरा घराचा झाडू आणि देवघराची झाडू ही नेहमी वेगळी ठेवायची असते. हे सगळं तुम्हाला शक्यतो माहीत असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते. आणि देवांची मांडणी पण मी दाखवणार आहे थोडक्यात तुम्हाला. आणि नंतर मग ओवीचा आपण छानपैकी खरेदी बघूया. तर चला आता देवपूजा करून घेऊया. आत्ता किती वाजले आहेत? सकाळचे पावणे नऊ. नऊच्या आत माझी पूजा होते, कधी कधी तर सातला सुद्धा होते, पण आज जरा चतुर्थी म्हटलं थोडा वेळ देऊन पूजा आपल्याला करायची आहे, म्हणून मी आज थोडा लेट थोडीशी लेट पूजा करत आहे. सगळ्यात आधी गणपती देवांनाच आज मी तामणामध्ये घेणार आहे आणि ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करणार आहे. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गम गणपते नमः. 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 ओम गम गणपतये नमः.
परी, छोटासा नॅपकिन आहे बघ गॅलरीत, काल देवाचा वाळत घातलेला, तो दे चटईवर ठेवला असेल बघ दादानी.
हा.
आता आपण गणपती बाप्पाला बाजूला काढून ठेवूया आणि बाकीच्या देवांना पण स्नान घालून घेऊया. श्रीयंत्र बघा किती सुंदर आहे माझं, मोठं असं. आपल्याकडे पण मिळतं, हवा असेल तर नक्की मागवा. सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर. एवढं मोठं श्रीयंत्र आहे, याच्यावर कुंकुमार्चनची नाही तिथे मी धुवून ठेवलंय बाळा, आहे तिथे, दे मग.
देवा देवाच्या देवघराच्या वरच असेल ते. तिथं नाहीये. अरे, इथं पांढरं आहे. थांब जरा.
ओम गम गणपतये नमः. ओम गम. ही एक मूर्ती मी अनंत चतुर्दशी दिवशी घेतली, विष्णू लक्ष्मीचे पाय दाबत आहे. आता माझ्याकडे फक्त राहिली आहे ती दत्तगुरूंची मूर्ती आणि दुसरं म्हणजे आपल्या कुलदेवीची मूर्ती. ही मला पाहिजेच पाहिजे आहे. अगदी लवकरात लवकर नवरात्रातच मी शक्यतो बनशंकरीला आमच्या बदामीला जाऊन ती मूर्ती घेणार आहे, कारण घरी बऱ्याच वेळा मागून बघितली, काही मिळाली नाही. त्याच्यात मिळाली नवरात्राच्या तर तेही सांगेन, असं नाही की मी मला मिळत नाही ते सांगते. मला जर त्यांनी हे सगळं दिलं तर मी तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की माझे देव किंवा माझ्या काही वस्तू ज्या आहेत त्या माझ्यापर्यंत आल्या, हे देखील मी शेअर तुमच्याबरोबर करणार आहे. नाही आल्या तरी शेअर करणार आहे, कारण खरं हे नेहमी खरं असतं. चला आता पूजा करते, मध्ये बोलत नाही. ओम गम गणपतये नमः. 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 ओम गम गणपतये नमः.
आई, सॉक्स धुतलेच नाहीयेत.
ओम गम गणपतये नमः. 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 मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. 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 मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.
मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर बघा बाप्पासाठी दुर्वा आणि फुलं आणलेली आहेत. आता या दुर्वा निवडायच्या आहेत. खरं तर दुर्वांच्या नावाखाली गवतच देतात आणि इतकी इतकी माती असती की आता हे सगळं धुवून मग वापरावं लागणार. तर दुर्वा निवडते आणि अकराच दुर्वा काढणार मी, कारण इतका चिखल आहे की तो मलाच बघवे ना. घेताना माझ्या रात्र होती त्यामुळे लक्षात आलं नाही, पण अत्यंत चिखल आहे यामध्ये. मला शमीपत्र व्हायची खूप सवय होती गणपतीला प्रत्येक चतुर्थीला, पण आता शमीपत्राचं आपल्या इथं रोप नाही आहे. रोप आपण लवकरच लावूया, म्हणजे प्रत्येक चतुर्थीला शमीपत्र वाहिलेलं खूप चांगलं असतं. तर बघा एक दुर्वा निघाली आत्ताशी यातनं. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं की ओवीला कपडे घ्यायची सारखी वेळ काय येते. ओवीचं आता माप वाढतंय, इथं आल्यापासून जरा तिच्या वजनामध्ये पण चांगली ग्रोथ होते, म्हणजे तिला सातारचं हवामान मानवलंय थोडक्यात. जेवतीये चांगली, डबा पूर्ण खातीये आणि त्यामुळं वाढतं माप असल्यामुळं तिला कपडे बसत नाही आहेत. काय होतंय, तिला दर महिन्याला मी घेते आणि दर महिन्याला तिचे कपडे सगळे आपरे होत आहेत. आणि खोटं वाटेल तुम्हाला की तिकडून येताना बॅगेमध्ये तिचे फक्त चार ड्रेस मी आणले होते आणि दोन आतले कपडे. त्याच्यावर आम्ही तिला थोडेसे कपडे घेतले आणि तिकडं म्हणाल तर इतके तिचे फॅन्सी फॅन्सी कपडे आहेत आणि मी तिच्या वडिलांना इतक्या वेळा ते कपडे मागितले की ओवीचे कपडे द्या, माझे कपडे द्या. पण काय माहिती का, म्हणजे माणूस असं कसं असू शकतं ना की आपल्याच लोकांना त्रास दिलेला त्यांना कसा आवडतो. जर तुमचं मुलीवर प्रेम आहे, जर तुमचं कुटुंबावर प्रेम आहे, तर तुमच्या कुटुंबाच्या गरजा किंवा त्यांना काय हवंय हे कुटुंब कुठेही राहू देत, तुम्ही बघितलंच पाहिजे. असं मला तरी वाटतं की ह्याच जागेवर जर ओवी तिथं असती आणि त्यांनी जर मला या गोष्टी मागितल्या असत्या तर मी धावत जाऊन ओवीसाठी दिल्या असत्या, कारण की ओवी माझी फर्स्ट प्रायोरिटी आणि मग बाकीचं सगळं. नाही आहे ना, ओवी ओवीला हे हवंय ना, मी धावत जाऊन देणार, असा असा माझा अट्टहास मी केला असता. पण काय माहिती म्हणजे कशाचं काळीज बनलंय मलाच कळेना की इतक्या वेळा अक्षरशः म्हणजे मी चांगलं बघ रागानं मागून बघितलं, प्रेमानं मागून बघितलं, भांडून मागून बघितलं, सगळे मार्ग बघितले, पण काही केलं त्या माणसाला दयाच येत नाहीये. आणि जर आली ना, जर दिलं ना त्यांनी, तर मी खरंच खूप आनंदानं व्हिडिओ करून तुम्हाला सांगेन की मला सगळं मिळालं. तुम्ही सांगा, चार कपड्यावर घर सोडलेली मी, आत्ता माझं पूर्ण घर भरलं आहे, पण तरीही अशा काही गोष्टी आहेत ज्या तिथं आहेत आणि मला त्या कमी पडतायत, तर मी त्या मागते. आता मुलांना आवडतो, मुलांना टी व्ही ही गोष्ट आवडती, माझं काही नाही नडत, पण मुलांचं नडतं. आणि सोनी कंपनीचा त्यावेळेस पंच्याहत्तर ते ऐंशी हजाराचा टी व्ही मी तेव्हा घेतला होता, का तर तो स्मार्ट टी व्ही होता, सगळ्यात चांगला टी व्ही होता आणि मुलांना आवडला होता. आणि मुलांसाठी मी खरंच तेव्हा मुलांसाठी म्हणा किंवा कुठलीही वस्तू घेताना मी म्हणायचे तुमच्या नावावर घ्या, काही नाही तुम्ही काही मी काही वेगळं नाही आहे, भांडं काही घेतलं काही घेतलं तुमच्या नावावर घ्या, माझं नको. पावती कशाची करायची असली तर माझ्या तोंडात असायचं की तुमच्या नावावर घ्या, माझ्या नको. मग माझ्या विश्वासाचा इतका गैरफायदा का घ्यावा कुणी? माझ्या विश्वासाला काही किंमत नाही आहे का, असं मला वाटतं. आणि मन नाराज होतं की अशी सुद्धा व्यक्ती जगात का असू शकतात जे बाप असून आपल्या मुलांच्या, आपल्या घरच्यांच्या गरजा भागवू शकत नाही, ते सगळं सामान घेऊन आज ते तिथं बसलेत. काय करणार आहेत त्याचं ते मला सांगा, काय करणार आहेत? मला म्हटले म्हाळाच्या पंधरवड्यात मी देतो, मी तेव्हा मोकळा असतो आणि असं तसं. आणि आता त्यानंतर मी कॉल केले तर एकही कॉल रिसीव्ह केला नाही. जाऊ दे, काय सांगू का, मी तुमच्याजवळ हे रोज विषय काढते कारण मला त्याच्या माझा जो म्हणजे आतलं मन आहे ना ते हळहळतं की माझ्या बाबतीत असं का झालं, म्हणजे का म्हणून मीच घेऊन माझंच असून माझ्यापर्यंत यायला ते एवढा उशीर का व्हावा किंवा मला ते का नाही मिळावं, याचा मला विचार करून करून ना वेड लागायची पाळी येते की माझ्या बाबतीत असं का. तुम्ही तुम्ही सगळे मला म्हणता की त्या घराचे हप्ते भरू नका, पण बचत गटाचं कर्ज काढलेलं आहे आणि बचत गट तुम्हाला बघा दुर्वा धुवून घेतला छानपैकी, आणि बचत गटाचं कर्ज महिलांनाच फेडावं लागतं, ते त्याच्यात पुरुषांचा काही सहभाग नसतो, त्यामुळं ते मेन व्यक्ती हातवर करून मोकळी झाली आणि मला ते कर्ज फेडावं लागतंय. गाडीचं कर्ज, मी गाडीचं गाडी घेतली होती, आज फोर व्हीलरमधनं डायरेक्ट आम्ही आता छोट्याशा स्कूटीवर आलो आहे. मला कसं वाटत असेल, माझ्या मुलीला कसं वाटत असेल, आम्ही कसं जीवन काढत असू, ह्या गोष्टींचे विचार नकोत का यायला डोक्यामध्ये? मला हेच कळत नाही की माणूस कुठल्या काळजाचं बनलंय की इतकं असं वागू शकतं आपल्याशी. मला हेच कळत नाही की मी कसं समजवायचं समोरच्याला, कसं म्हणजे त्यांना जर सिद्ध करायचं आहे की मी चांगला आहे तर त्यांनी तो चांगुलपणा दाखवायला नको का? आपण आपल्या पत्नीवर विचित्र आरोप केले, संशय घेतले, तिला त्रास दिला, सगळं तिनं सहन केलं, दहा वर्षातली गरिबी, दहा वर्षातले चढ उतार, आपल्या सगळ्या घरात तिनं सगळं काही केलं, सगळं सर्वस्व वाहिलं. देवासमोर बसून बोलती यातलं एकही वाक्य खोटं नाही की आपलं सर्वस्व तिनं त्या घरासाठी वाहिलं. नको नको ते दिवस बघितले, सगळं तुम्ही माझं जुनं घर बघितलंय, माझे जुने व्हिडिओ बघितलेत, माझी अवस्था बघितली देवाची, घालायला दोन तीन कपड्यांच्यावर कपडे नव्हते, तिथून मी ते घर अगदी शून्यातनं आज त्या घराचा बंगला बांधला आणि दिवस माझ्यावरच हे यावेत असं का ना? आज चतुर्थी आहे, एक शब्द खोटं नाही बोलणार की मावणार नाही एवढे कपडे तिथं कपाटात माझे ओवीचे, किंवा मावणार नाही एवढं सामान आहे त्या घरात.
भांडी ठेवायला जागा नाही इतकी भांडी आहेत त्या घरात. आणि आज बघा तुम्ही माझी अवस्था, या रॅकमध्ये जेवढी भांडी आहेत ना तेवढीच भांडी माझ्याकडे आहेत आणि किचनमध्ये जेवढी आहेत इकडे दिसत आहेत तुम्हाला. म्हणजे मला सामान असं कुठेही ठेवावं लागलंय, कारण की माझ्याकडे आत्ता तसं सा नाही आहेत. म्हणजे मी गरजेपुरत्याच गोष्टी घेऊ शकले, कारण पैशाचं सोंग नाही घेता येत कुणाला. आणि त्यामुळं मला आज गणपतीजवळ मी तीच प्रार्थना करणार आहे की त्या माणसाला सद्बुद्धी होऊ देत, म्हणजे तिच्या वडिलांना ओवीच्या, आणि त्यांनी ते सगळं माझं मला देऊ दे. नाही तर मला शेवटी काय माहिती आहे का, कायद्याचा आधार घ्यावा लागणार आहे. आणि कायद्याचा आधार एकदा घेतला, एकदा का फाईल नोंद झाली की डिव्होर्सशिवाय पर्याय नाही आहे. आणि मग मात्र मी मागं हटणार नाही आहे. म्हणजे मी हे कदाचित ते हा व्हिडिओ बघतील नाही बघतील मला काही माहीत नाही आहे, पण मला माझं मन मोकळं करावं असं वाटलं की मला आता तुमच्यासारखी सुंदर पन्नास हजार साठ हजाराची फॅमिली मिळाली आहे, तुम्ही मला सजेस्ट करता की काय करायचं काय नाही. आता बचत गटाचं कर्ज आहे, तुम्ही मला रोज म्हणता की त्याला हप्ते फेडायला लागू दे, पण ते मलाच फेडावे लागणार आहेत, म्हणजे इलाजच नाही आहे. आपण घर बांधताना हा विचार करतो का की आपल्याला नंतर हे घर सोडावं लागेल, मग आपल्या नावावर कर्ज नको काढायला. आपण तेव्हा काय करतो की चला आपल्या घराला फरशांना पैसे कमी पडलेत, कर्ज काढूया. आईकडनं घेतले होते, ताईकडनं घेतले होते, सगळ्यांकडनं पैसे घेऊन माझ्याकडचे काही घालून ते घर आम्ही बांधलं होतं. आणि आता मी कुठं राहते तर भाड्याच्या घरामध्ये. असू दे, हेही दिवस जातील, माझा मुलगा माझ्यासाठी घर घेईल, मी स्वतः घर घेईन, तो विषय नाहीये. पण झालेल्या जखमा भरून निघायला किती वेळ लागतो आणि हे असलं माणसाचं काळीज कसलं आहे हेच मला कळत नाहीये. आणि पूजा करता करता बोलले, माफी असावी, पण देव साक्षीला आहे की मी कसे कसे दिवस काढलेत आणि मला हे दिवस काढायला कुणी भाग पाडले हे फक्त माझं मला माहिती आहे. आणि मी न केलेल्या चुकांची शिक्षा भोगतेय. आणि असं नाहीये की काही विचित्र वागलीये मी, वाईट वागलीये मी, त्यांनी काही पाहिलंय किंवा काय, काही नाही. नुसत्या संशयाखाली, नुसत्या आरोपाखाली सं पूर्ण संसार तुटला, मोडकळीस आला. सगळं व्यवस्थित चालू होतं. या दीड ते दोन वर्षात सगळा संसार उद्ध्वस्त झाला आणि सगळं काही संपलं. पण आता मी माझ्या मुलांबरोबर आनंदी आहे. आणि निगेटिव्हिटी म्हणाल किंवा रोज रडगाणं गाते, तर मी रडगाणं नाही गाते, मी एकदम नॉर्मल होऊन तुम्हाला हे सांगतेय की माझ्यासोबत हे हे प्रकार घडले आणि मी चार कपड्यांवर घर सोडलं. असं या बापाचं काळीज कसं असू शकतं की ओवीच्या तिथं अनेक वस्तू आहेत, ओवीची सायकल आहे, ओवीचं स्टडी टेबल आहे, ती मागते तोंडानं की बाबा मला टी व्ही हवा आहे, मला हे हवं आहे. वाढदिवसाला पण तिने सांगितलं की आज टी व्ही घेऊन या. त्यांना वाटते मी शिकवतेय त्याला, तिला मी शिकवत असते तर मी दोन मिनिटात जाऊन मला ई एम आयवर सुद्धा टी व्ही मिळेल, मी घेऊ शकत नाही का, कशाला मी त्यांना फोन करायला सांगेन. पण हे तिचं म्हणणं आहे की तिकडचा मला हवा आहे, तो माझा आहे किंवा काय असेल, मुलांचे हे म्हणणे असतात. आणि जाऊ देत, म्हणजे आपल्याला या विषयावर जास्त चर्चा नाही करायची. चला आपण आता पुढची पूजा करूया. बघा, गणपतीला अकरा दुर्वा मस्तपैकी धुवून घेतलेल्या आहेत आणि गणपतीला अर्पण केलेले आहे. गुलाबाचं फूल मस्त असं वाहून घेतलेलं आहे.
श्रीयंत्राला पण गुलाबाचं फूल वाहून घेतलंय. महाराजांना आपल्या झेंडूचं फूल खूप प्रिय आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर पांढरं फूल. आणि खरं ना हे सगळं सहन करून किंवा या सगळ्याचा विचार करून संताप होतो. कधी कधी मनावर आवरच राहत नाही, असं वाटतं दोन मिनिटात तिकडं जावं आणि सगळं सामान घेऊन यावं, पण मला तिथला दंगा, मला तिथला तमाशा किंवा मला ते घालते, मला ते सगळं नकोय.
आई बोगाल का?
म्हणजे की तो जो दंगा होणार आहे ना तिथं जाऊन, तो दंगाच मला नकोय, कारण मला नाही करायचंय ते सगळं. जे माझं आहे ते माझ्यापर्यंत येईल आणि जे माझं नाही आहे ते माझ्यापर्यंत नाही येणार. आणि जीव तुटतो काही गोष्टींसाठी, खरंच तुटतो, कारण ते घेताना मी तेवढी मेहनत केलेली आहे म्हणून जीव तुटतो. पण जाऊ दे, आपण जे होईल ते बघूया आणि तुमच्याबरोबर मी सगळं शेअर करीन की काय मिळालं काय नाही, किंवा आपण नवीन काय घेतलं काय नाही. आता मी अखिलेशच्या मागं लागली आहे बघा की छानपैकी गाडीचा क्लास कर, मोठी गाडी शिक, आपण गाडी घेऊया हळूहळू, छोटीशी घेऊया, अल्टो गाडी घेऊया आपण, म्हणजे आत्ताच नाही पुढच्या वर्षीपर्यंत तू गाडी शिक. आपल्याला कुठं अक्कलकोटला वगैरे जायचं असेल तर आता आई म्हणते आपण एस टीनं जाऊन येऊया. आईला एस टीचा प्रवास झेपणार नाहीये, मलाही माहिती आहे, पण तरी पण ती म्हणतीये की तुझ्याबरोबर मी येते, एकटी जाऊ नकोस, ओवीला घेऊन एकटी जाऊ नको, लोक कसे असतात कसे नाही, म्हणजे ही आईवडिलांची काळजी आहे, म्हणजे की नको जाऊस एकटी, आपण एस टीनं जाऊया. तर मी लवकरच मला वाटतं एवढ्या सात आठ दिवसात एस टीनं आई, मी आणि ओवी असं अक्कलकोटला जाणार आहे. आणि गेले तर तुम्हाला तिथला व्हिडिओ मी नक्की शेअर करेन, कारण मला प्रचंड ओढ लागली आता महाराजांना भेटण्याची. आणि हे सगळं मी आता इथं पण महाराज आहेत, तिथंही महाराज आहेत, पण अक्कलकोटमधली जी शांतता आहे ती खूप वेगळी आहे. आणि मी तिथं जाऊनच महाराजांना माझं सगळं सगळं सांगणार आहे आणि त्यांनाच सांगणार आहे की यातनं जे काही होईल त्याचा निर्णय तुम्ही घ्या महाराज. आज पूजा करताना थोडी बडबड केली त्याबद्दल देवाजवळ माफी मागते आणि व्हिडिओ थांबवला की सगळं देवाचं वाचणार आहे आता. अजून मला अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. सेवा काय काय करते मी सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिलं माझं रोज असतं हनुमान चालिसा, त्यानंतर श्रीराम जयराम जय जयराम अकरा वेळा, त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम या पुस्तकामधलं तीन वेळा असतं. त्यानंतर नित्यसेवामधलं श्री श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, गायत्री मंत्र, विष्णू मंत्र, लक्ष्मी मंत्र हे असतं. आणि आपल्या स्वारा स्वामी सारामृतमधले सात अध्याय, गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय या सेवा तर माझ्या न चुकता असतात. व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम या सेवा मी दररोज काहीही झालं तरी करते. आणि जपमाळेवर मी एक लक्ष्मीची आणि एक महाराजांची एवढ्या दोनच माळी करते. अकरा माळी करायला जप वेळ तेवढा होत नाही. आणि आपला तारक मंत्र एवढ्या सेवा मी दररोज न चुकता करते. कधीतरी असं होतं की नाही झाल्या किंवा बाहेर गेले संध्याकाळची अचानक आणि नाही झाल्या, असं सुद्धा होतं. असं नाही की अगदीच चुकतच नाहीत सेवा, असं नाही, पण होता होईल तेवढा प्रयत्न असतो की या सगळ्या सेवा मी करत असते. आणि या सगळ्या सेवांमुळं काय मिळतं? पैसा पाणी नाही, मन शांत होतं, मनाला शांती मिळते. अध्यात्मात गेल्यामुळं आपल्याला आपला वेळही जातो, एक तास आपला देवासाठी कसा जातो कळत नाही. आणि ज्यांना वेळ नसेल त्यांनी नामस्मरण करा, मनात का होईना नामस्मरण करा. देवाचं हे कधी सोडू नका. म्हणजे देव जे आपल्याला देतो ना ते द्यायला बसला देव तर आपल्याला इतकं देतो की आपली झोळी कमी पडेल. त्यामुळे देवासाठी नेहमी करत राहायचं, देवासाठी कधीही मागं पुढं बघायचं नाही करताना. तर आता मी सेवा करून घेते, तुम्हाला एकदा देवघर दाखवते छानपैकी की कसं आपलं देवघर सजल्यावर दिसतं. महाराजांना आज चतुर्थी म्हणून लाल ड्रेस घातलेला आहे आणि खूप छान दिसतायत महाराज. गणपती बाप्पा पण खूप छान दिसतायत, तुम्हाला दाखवते. तर चला दाखवते दोन मिनिट तुम्हाला. आणि हो, जास्त कमी काही बोलले असेल म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की ताई इथं चुकीची बोलली किंवा हे चुकीचं आहे, तर मला नक्की सांगा. पण मला सांगा की आपल्या हक्काचं स्त्रीधन असतं किंवा स्त्रियांच्या काही वस्तू असतात, स्वतः घेतलेलं असतं, ते का नाही मिळावं मला? त्याच्यासाठी मला झगडावं लागलं तरी चालेल, पण ते का नाही मिळावं मला? आणि प्रेमानं का नाही मिळावं? त्यासाठी मला कायद्याचीच पायरी का चढायला लागावी? आणि ती चढायला मी अजून वेळ लावलाय, पण एकदा लाव एकदा जर सुरुवात केली तर मला थांबता येणार नाहीये. त्यामुळे मी या गोष्टींचा विचार करते की का असं घडतंय आपल्या बाबतीत. चला तुम्हाला देव दाखवते. हे बघा, ही आपली इथं नवग्रह चौकी आहे. दिवा काय झाला, थांबा, तुपाचा दिवा थोडासा शांत झाला, लागला नव्हता नीट. तुपाचा दिवा, नवग्रह चौकी, आपले हे गणपती बाप्पा आज खड्यांचा हार घातलाय, दुर्वा, आपले महाराज मस्तपैकी, आणि असं आपलं देवघर समई. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन उद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि छान राहा. मी सुद्धा छान आहे आणि एकदम स्ट्रॉंग आहे आणि स्ट्रॉंगली यापुढं सगळं हँडल करणार आहे. बास झालं आता मुळूमुळू रडणं. आता खरंच खूप व्यवस्थित, म्हणजे समजा मिळालं आनंद आहे, नाही मिळालं सगळं घेऊन दाखवायचं, पुन्हा एकदा संसार उभा करायचा, अगदी गाडीसहित सगळं अखिलेशला घेऊन द्यायचं. ही माझी जिद्द आहे आणि ही मी पूर्ण करणार, माझ्या स्वकष्टावर पूर्ण करणार.
आणि अशीच जिद्द तुम्ही स्त्रियांनी ठेवा, ज्या स्त्रिया माझ्यासारख्या आहेत, दुःखात आहेत, एकट्या आहेत किंवा घरात असूनही एकट्या पडलेल्या स्त्रियासुद्धा खूप आहेत. अनेक कमेंट मला येतात, माझ्यापेक्षा खूप दुःखी स्त्रिया या जगात आहेत, त्यामुळे माझं दुःख बिलकुलही मोठं नाही आहे असंच मी मानते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. चला आता सेवा करूया. खूप बडबड झाली, पहिल्यांदाच मला वाटते मी देवाची पूजा करताना इतकी बडबड केली, पण मन मोकळं होतं आपलं. जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा मन मोकळं होतं, म्हणून बोलत जावा, कुणाजवळही बोलत जावा, पण बोलत जावा. चला, श्री स्वामी समर्थ.